निरोगी आरोग्यासाठी घरगुती रामबाण उपाय. 1. लहान मुलांना सर्दी कफ झाला असेल तर अर्धा चमचा मोहरी कुटून त्यात 1 थेंब मध घालावा व मुलांना त्याचा वास द्यावा. कफ मोकळा होऊन सर्दी कमी होते. 2. उन्हाळ्यामध्ये डोळ्यांची आग होत असेल तर तळपायांना तेलाने मालिश करावी व माथ्यावर देखील खोबरेल तेल टाकावे. यामुळे डोळ्यांना थंडावा मिळतो. 3. घसादुखीपासून आराम मिळवण्यासाठी आल्याच्या रसात मध आणि थोडीशी हळद मिक्स करून हे मिश्रण घ्यावे. यानंतर पाणी पिऊ नये. दिवसातून 2 वेळा उपाय केल्यास घसादुखीवर पासून आराम मिळतो. 4. तुम्हाला जर अपचन झाले असेल तर दिवसभर काहीच खाऊ नये. त्याऐवजी सूप किंवा निंबू पाणी घ्यावे. यामुळे अपचन कमी होते. 5. डेंग्यू मलेरियासारखा आजार झाला असेल तर त्यामध्ये प्लेटलेट्स लवकर कमी होतात. अशा वेळेस पपई खावी. यामुळे प्लेटलेट्स पुन्हा वाढतात. 6. अपचनाचा त्रास होत असेल तर थोडेसे अद्रक किसून त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस व चवीपुरता सेंधव मीठ घालावे व ते मिश्रण चोखावे. यामुळे 5 मिनिटातच ढेकर थांबतात व अपचनाचा त्रास कमी होतो. 7. चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी थोड्याशा कच्च्या दुधामध्ये जायफळ उगाळून चेहऱ्यावर लावावे. यामुळे हळूहळू डाग कमी होऊ लागतात. 8. बद्धकोष्ठतेचा जास्त त्रास असेल तर ग्लासभर कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब एरंडेल तेल टाकून ते पाणी प्यावे. यामुळे पोट चांगले साफ होते आणि बद्धकोष्ठतामध्ये आराम मिळतो. 9. सांधेदुखी असेल तर रात्री झोपताना एरंडेल तेलाने मालिश करा. यामुळे आराम मिळेल. 10. दम लागत असल्यास कांदा किसून त्याचा रस काढावा व हा रस कापडातून गाळून घ्यावा. एक मोठा चमचा भरून रस प्यावा. त्यानंतर अर्ध्या मिनिटांनी गरम पाणी प्यावे. यामुळे श्वास मोकळा होतो व दम लागणे थांबते. 11. थंडीमध्ये डोके दुखत असेल तर थोडेसे वेखंड उगाळून कपाळावर लावा. यामुळे डोकेदुखी कमी होते. 12. वारंवार अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणासोबत नियमित लिंबूचे सेवन करा. यामुळे अन्न पचते व अपचन होत नाही. 13. वजन कमी करण्यासाठी ताजे ताक घुसळून त्यातील लोणी काढून घ्यावे व 1 लिटर ताकात 2 लिटर पाणी या प्रमाणात ताक बनवावे आणि रोज सेंधव मीठ, भाजलेले जिरे पावडर घालून रोज ताक प्यावे. यामुळे वजन कमी होते. 14. तुम्हाला जर जास्त श्वासाची दुर्गंधी येत असेल तर जेवणानंतर नेहमी थोडीशी बडीशेप खडीसाखर सोबत खावी. यामुळे श्वास दुर्गंधी दूर होते. 15. नाकातील हाड वाढल्यास 5 रिठे, 1 चमचा सुंठ पावडर 3 कप पाण्यात अर्धा कप पाणी होईपर्यंत उकळावे. नंतर हे पाणी गाळून कोमट झाल्यानंतर ते काचेच्या स्वच्छ बाटलीत भरून ठेवावे. रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन्ही नाकांमध्ये त्याचे 2-2 थेंब टाकावेत. सलग 10 दिवस हा उपाय केल्यास फायदा होतो.
16. पूर्ण डोकेदुखीचा त्रास होत असेल तर निर्गुंडीचा पाला मिठाच्या पाण्याने धुवून तो स्वच्छ हाताने चोळून रस काढून त्याच्या रसाचे 1 ते 2 थेंब नाकात सोडावे व डोके मागे करून अर्धा तास झोपावे. 17. कंबरदुखीचा जास्त त्रास होत असेल तर शेवग्याच्या झाडांची साल गरम करून कमरेवर बांधावी. यामुळे कंबरदुखीवर आराम मिळतो. 18. हळदीमध्ये थोडेसे मीठ मिक्स करून दात घासल्यास दातांचा पिवळेपणा कमी होतो व दात पांढरे शुभ्र होतात. 19. अर्धशिशी किंवा मायग्रेन असल्यास रात्री कच्चा पेरू उगाळून त्याचा लेप कपाळावर लावावा. सकाळी हा लेप धुवून टाकावा. सलग हा उपाय 10 दिवसांपर्यंत केल्यास अर्धशिशीचा त्रास नाहीसा होतो. 20. डोके दुखत असल्यास एक चिमूटभर मीठ जिभेवर ठेवून 10 मिनिटांनी ग्लासभर पाणी प्यावे. डोकेदुखी लगेच थांबते. 21. हाडांची ताकद वाढवण्यासाठी रात्री 2 खजूर दुधामध्ये भिजवून सकाळी खजूर चावून खावे, तसेच दूध प्यावे. नियमित हा उपाय केल्यामुळे हाडे मजबूत होतात. 22. जर झोप लागत नसेल तर नियमितपणे तीळ तेलाने शरीराला मसाज करावा व कोमट पाण्याने अंघोळ करावी. यामुळे शरीरातील थकवा कमी होतो व शांत झोप लागते. 23. केसांमध्ये खूप कोंडा झाला असेल तर दह्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करून केसांच्या मुळाशी लावून ठेवावे. एका तासाने केस धुवा. यामुळे कोंडा कमी होतो. 24. तोंडात छाले वारंवार होत असतील तर पोट ज्यांचे साफ होत नाही त्यांनाच हा त्रास होतो, म्हणून नियमित पोट साफ झाले पाहिजे. यासाठी आहारामध्ये पातळ पदार्थांचा समावेश करावा. 25. रात्री झोप येत नसेल तर दुपारी झोपणे टाळावे, तसेच एखादे मधुर संगीत लावून झोपावे. यामुळे लगेच शांत झोप लागते. 26. तोंडात जास्त छाले पडले असतील तर त्यावर गाईचे थोडेसे तूप लावावे. यामुळे आग कमी होते व लवकर तोंडातील छाले भरले जातात. 27. लहान मुलांच्या पोटात दुखत असल्यास वाटीभर पाण्यामध्ये 1 चमचा वावडिंग रात्रभर भिजत ठेवून सकाळी उकळून गाळून घ्यावे आणि ते पाणी मुलांना चमच्याने पाजावे. 28. लूज मोशन झाल्यास चमचाभर मेथीचे दाणे न चावता गिळून टाकावेत व त्यावर अर्धा ग्लास कोमट पाणी प्यावे. 29. त्वचेला खाज येत असल्यास दर 3 महिन्यातून एकदा सलग 8 दिवस तुरटीच्या पाण्याने अंघोळ करावी. 30. झोपेत घोरण्याची समस्या असल्यास तूप गरम करून कोमट करावे व त्याच्या एक एक थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडावे. हा प्रयोग सलग 15 दिवस केल्याने घोरणे कायमचे बंद होते.
31. माथा उठल्यास गाजराची पाने मिठाच्या पाण्याने धुवून त्यावर दोन्ही बाजूने तूप लावावे व ते तव्यावर चरचर आवाज येईपर्यंत गरम करावे आणि त्या तुपाचे 2 थेंब दोन्ही नाकांमध्ये सोडून अर्धा तास झोपावे. यामुळे माथा उठण्याचा त्रास कमी होतो. 32. मधुमेह शुगर असल्यास सीताफळाच्या झाडांची मध्यम कोवळी किंवा न पिकलेली पाने मिठाच्या पाण्यात धुवून व देठ काढून चघळावी व गिळून टाकावी. पहिल्या दिवशी उलट्या जुलाब यांचा त्रास होऊ शकतो, परंतु हा प्रयोग सलग 15 दिवस केल्याने शुगर कमी होते. 33. कोरडा खोकला असल्यास अडुळशाच्या पानांचा चमचाभर रस मधासोबत घ्यावा. 34. केस गळत असतील तर कांद्याचा रस टाळूवर लावा, कारण कांद्यातील सल्फर केसांच्या वाढीसाठी मदत करते आणि केस गळतीवर नियंत्रण मिळवता येते. 35. कांद्यांप्रमाणेच लसूणमध्ये देखील सल्फरचे घटक असतात, म्हणून लसणाच्या काही पाकळ्या ठेचून थोड्याशा खोबरेल तेलामध्ये मिक्स करून गरम करून थोडेसे कोमट झाल्यावर ते तेल केसांच्या मुळाशी लावा आणि 30 मिनिटांनी केस धुवून टाका. यामुळे देखील केस गळती कमी होते. 36. नेहमी कोरडा खोकला येत असेल तर खास करून रात्रीच्या वेळी, अशा वेळेस छोटासा खडीसाखरेचा तुकडा तोंडात ठेवून चघळावा, यामुळे खोकला लगेच कमी होतो. 37. अचानक छातीत जळजळ होत असेल किंवा ॲसिडिटीसारखे वाटत असेल तरी अर्धा ग्लास पाण्यात थोडीशी खडीसाखर मिक्स करून ते पाणी प्या, लगेच छातीची जळजळ थांबते. 38. जर मूळव्याधीचा त्रास असेल तर सुरण सुकवून त्याची पावडर बनवून गाईच्या दुधात घ्यावी, यामुळे मूळव्याधीवर आराम मिळतो. तर या होत्या काही निरोगी आरोग्याच्या घरगुती टिप्स. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.